हृदय रुग्णाला भूल न देता कोणत्याही चिरफाडीशिवाय टावी शस्त्रक्रिया यशस्वी. संजीवन मेडिकल सेंटरचे डॉक्टर विजयसिंह पाटील यांच्याकडून सातारा जिल्ह्यातील पहिलीच यशस्वी शस्त्रक्रिया. कराड येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ व इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर विजयसिंह पाटील यांच्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये टावी म्हणजेच ट्रान्स कॅथेटर ॲओर्टिक व्हॉल्व replacement ही गुंतागुंतीची हृदयरोग शस्त्रक्रिया नुकतीच यशस्वीपणे करण्यात आली. वयोवृद्ध हृदयरोगी व्यक्तीवर प्रचलित बायपास शस्त्रक्रिया करणे काही वेळा धोक्याचे ठरू शकते. याचा विचार करून ओपन हार्ट सर्जरी ही शस्त्रक्रिया टाळून टावी ही अत्यंत गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया रुग्णाला भूल न देता तसेच कोणतीही चिरफाड न करता डॉक्टर विजयसिंह पाटील यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. या शस्त्रक्रियेमध्ये कराड तालुक्यातील मसूर येथील ज्येष्ठ नागरिक, प्रसिद्ध ज्योतिष विशारद ज्ञानेश्वर भोज, वय वर्ष 88, यांच्या हृदयामध्ये कृत्रिम झडप बसवण्यात आली. अशा प्रकारची गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी होणे ही सातारा जिल्ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रातील पहिलीच घटना आहे. या शस्त्रक्रियेसाठी संजीवन मेडिकल सेंटरचे चेअरमन डॉक्टर RN Patil, प्रसिद्ध भूलतज्ज्ञ doctor Suhas Patil, doctor Bhagyashree Patil, doctor Yogita Patil, doctor Somnath Sable, doctor Deore, doctor Dilip Solanki, Swapnil Salunke, Amit Chopde व संजीवन मेडिकल सेंटरचा सहकारी स्टाफ यांचे सहकार्य लाभले, अशी माहिती डॉक्टर विजयसिंह पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार, मी डॉक्टर विजयसिंह पाटील, संजीवन मेडिकल सेंटरमध्ये कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम करतो. आपल्या हॉस्पिटलमध्ये गेल्या आठवड्यामध्ये एक गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आली, ज्याच्यामध्ये एका 89 वर्षाच्या वृद्धाला ॲओर्टिक स्टिनॉसिस या आजारासाठी कुठलीही बायपास न करता, चिरफाड न करता, कुठल्याही भुलीच्या व्यतिरिक्त दुर्बिणीद्वारे, मांडीच्या जांघेतून एका दुर्बिणीद्वारे तिथे कृत्रिम वाल ठेवून एक मोठी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया टाळता आली आणि या शस्त्रक्रियेचं नाव आहे टावी, जी या वयातल्या पेशंटसाठी अतिशय आयडियल अशी शस्त्रक्रिया आहे, ज्याच्यामध्ये कुठलेही मेजर बायपास न करता पेशंटला दुसऱ्या दिवशीसुद्धा चालता येतं आणि एकदा ती सक्सेसफुल झाली तर त्याचा सक्सेस रेट हा कमीत कमी 10 ते 15 वर्ष आपण टिकवू शकतो. तर अशा प्रकारची टावी ही शस्त्रक्रिया आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम आपल्या सेंटरमध्ये झाली आहे. यासाठी आपण इथे जमलो आहे आणि ही शस्त्रक्रिया प्रत्येक पेशंटला आपल्याला ऑफर करता येते, जर त्याचं योग्य प्रकारे निदान झालं. त्याच्यासाठी इकोकार्डिओग्राफी करून, अँजिओग्राफी करून, आपण स्टडी करून ह्या शस्त्रक्रियेचा फायदा आपल्या पेशंटला देऊ शकतो. धन्यवाद.
मी यापूर्वी बऱ्याच डॉक्टरांना या हृदयाच्या इकडेबद्दल विचारलं, पण मला योग्य असं मार्गदर्शन दिलं नाही, आत्मविश्वास वाढवला नाही. मला फक्त म्हणायचे गॅरंटी देणार नाही. पण या डॉक्टरने म्हणले तुम्हाला तसं काही झालेलं नाही, तुमच्या शरीरशास्त्राप्रमाणे सर्व ठोके नाडे सगळे व्यवस्थित चालू आहे, फक्त काही त्रुटी असतील त्या आपण काढू, त्या जर त्रुटी काढल्या तर सगळं व्यवस्थित होईल. म्हणून मी हे ऑपरेशन केलं. आणि डॉक्टरांचं एकच म्हणणं आहे, सुखाचं मरण आणि मरणाचं सुख हे असावं.